नमस्कार, Chanda's Recipe आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला पाकातले रव्याचे लाडू खुसखुशीत असे बनवून दाखवते. त्यामध्ये मी खव्याचा वापर केला आहे. तर चला आता आपण तयारी करू आणि लागणारं साहित्य बघूया. तर एका पाटीमध्ये मी चार वाटी बारीक रवा घेते. तर हा रवा मी चाळून नीट करून घेतला आहे. तर ही सपाट वाटी घेतलीत मी, जास्त भरून घेतला नाही. तर ज्या वाटीनं रवा घेतला आहे त्याच वाटीनं आपल्याला साखर घ्यायची आहे. तर चार वाटी रव्याला मी तीन वाटी सपाट तीन वाटी मी साखर घेतली आहे आणि एक वाटी तूप लागणार आहे आणि दीडशे ग्रॅम खवा घेतला आहे. आता आपण तयारी करूया. तर पहिल्यांदा रवा भाजून घेते मी. त्यासाठी पहिल्यांदा गॅस पेटवूया आणि त्यावर पॅन ठेवूया. तर लागेल तसं बारीक मोठा गॅस करायचं. तर ह्यामध्ये मी अर्धी वाटी तूप ओतले. आता ह्यामध्ये आपल्याला रवा घालायचा आहे. तर पूर्ण रवा मी त्यात घातला आहे. नंतर बारीक गॅस करायचा आणि चांगले मंद आचेवर थोडंसं हलवून घ्यायचं, नंतर परत तूप टाकायचं. तर चांगलं हलवलं की नंतर आपल्याला अजून तूप टाकायचं आहे. तर अजून तूप टाकते मी. तर थोडंसं तूप ठेवलं आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया आणि चांगलं भाजून घेऊया. मस्त असा रव्याचा कलर चेंज झाला पाहिजे. तर मस्त असा लालसर रव्याला कलर आला की आपल्याला गॅस बंद करायचा. चांगला भाजला की रव्याचे लाडू खायला छान लागतात. तर मस्त असं रवा भाजून झाला आहे, कलर पण छान आला आहे. आता आपण गॅस बंद करूया. तर मस्त असा भाजला आहे, मी गॅस बंद करते. आता एका पाटीमध्ये रवा काढून घेते. तर एका पाटीमध्ये मी रवा काढून घेतला आहे. आता आपल्याला साखरेचा पाक बनवायचा आहे. तर मी सगळी साखर एका पातेल्यात घातली. आता ह्यात आपल्याला भिजेल इतपत साखर पाणी घालायचं आहे. ह्यात पाणी घातले मी, गॅस पेटवून ते पातेलं आपण गॅसवर ठेवूया. साखर भिजेल इतपतच ह्यात पाणी घातले, त्याच्यामुळे लवकर पाक तयार होतो. आता चांगलं हे हलवून घ्यायचं. हलवत हलवतच ह्याला पाक झाला आहे का आपल्याला बघायचं आहे. तर पाक झाला आहे. तर मग तसा एक तारी पाक झाला आहे. तर थेंब खाली पडून परत वरती येते, म्हणजे आता आपला पाक तयार झाला आहे. आता मी गॅस बंद करते आणि परत एकदा तुम्हाला दाखवते पाक छान झाला आहे तयार ते. तशी तार येते. आता बोटावर पण दाखवते. तर मग तशी तार आले पाकाला. पाक तयार झाला आहे. आता आपण यात वेलदोडीची पूड टाकूया. तर नंतर मी गॅस पेटवून त्यावर पॅन ठेवला आहे. आता यामध्ये मी खवा टाकून गरम करून घेते. तर दीडशे ग्रॅम खवा घेतला आहे मी. ते चांगलं गरम करून घ्यायचं.
पूर्ण चांगलं आहे वितळून नंतर परत घट्ट व्हायला पाहिजे. तर मस्त असं आपले खवा तयार झालं आहे. आता आपण हे पाकात टाकूया आणि चांगले हलवून घेऊया. नंतर हे हलवून घ्यायचं आणि हे पाक आपण रव्यामध्ये टाकूया. तर भाजलेला रवा मी पाटीमध्ये ठेवले. आता हे पाक पूर्ण मी रव्यामध्ये ओतते. चांगले मिक्स करून घेऊया. पूर्ण पाक रव्यामध्ये मिक्स झाला पाहिजे. मस्त असा कलर आला आहे. आता हलवून घ्यायचं आणि एका ठिकाणी गोळा करून घ्यायचं. आता ह्यामध्ये मी दोन चमचे तूप टाकते. तूप टाकल्यामुळं रव्याच्या लाडूला छान असा मऊसरपणा येते. तर दोन चमचे तूप टाकले, परत हलवून घेते. तर एक वाटीला थोडंसं कमी तूप वापरले मी, पाऊण वाटीच्या वर थोडंसं. आता थोडा वेळ झाकून ठेवायचं. झाकण काढून बघायचं, लाडू वळण्यात पण आपल्याला मिश्रण तयार झाले का, तर अजून ओलसरपणा आहे. परत झाकून ठेवायचं आणि परत थोड्या वेळाने लगेच बघायचं. आता घट्टपणा आला की परत आपल्याला लाडू वळता येत नाहीत. आता हे मस्त असं आपलं मिश्रण लाडूसाठी तयार झाले, लुसलुशीत असं. आता थोडंसंच लाडू वळण्यात परत आपल्याला हे मोकळं करून घ्यायचं आहे. आता ह्यात मी बेदाणे घातलेत आणि जेवढं लाडू वळण्यात परत आपल्याला हे मोकळं करून हातामध्ये घ्यायचं आणि लाडू वळायचा. आता ह्यामध्ये एक मी बेदाणा घालते. तर मस्त असं लुसलुशीत आपले मिश्रण तयार झाले. आता एक आपला लाडू तयार झाला आहे, तर मी प्लेटमध्ये ठेवते. तसाच दुसरा बी लाडू तयार करून घेते. तर एकदम लुसलुशीत मऊसूत असं रव्याचे मिश्रण तयार झाले. तर लागेल तसं थोडं थोडं घ्यायचं आणि लाडू बांधायचा. तर दुसरा पण लाडू वळून झाला आहे, ते पण मी प्लेटमध्ये ठेवते. तर बांधतानाच आपल्याला कळते की लाडू किती मऊ आणि किती लुसलुशीत आणि खुसखुशीत झाला आहे ते. हातालाच आपल्याला जाणवते की लाडू आपला कसा झाला आहे ते. तर तिसरा पण लाडू बांधून झाला आहे, तर प्लेटमध्ये ठेवते. तर अशा प्रकारे मी सगळे लाडू बांधून घेते. तर आपले सगळे लाडू बांधून झालेत, तर प्लेटमध्ये ठेवते. तुम्ही नक्की अशा प्रकारे रव्याच्या लाडूमध्ये खव्याचा वापर करून नक्की तुम्ही लाडू तयार करून बघा. खायला एकदम टेस्टी लागतात आणि चवीला पण एकदम मस्त लागतात आणि लुसलुशीत आणि खुसखुशीत. तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तर एक लाडू तुम्हाला मी फोडून दाखवते. तर मस्त असा लुसलुशीत आणि खुसखुशीत मऊसूत असा जिभेवर ठेवताच विरघळेल असा लाडू तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.